महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्माच्या मार्गावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही वंदन अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षवास दोन हजार चोवीसचा सत्तरावा दिवस आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आपण पाहत आहोत सहस्सवग्ग गाथा क्रमांक दोन, ज्यात म्हटले आहे सहस्समपीचे गाथा अनर्थपद संहिता एक गाथापद सेयो य सुत्वा उपसंमती. अर्थात हजारो गाथा निरर्थक पदांनी बनलेल्या पेक्षा एक अर्थपूर्ण गाथा श्रेष्ठ, जी ऐकून शांती मिळते. मन शांत आणि सुंदर असेल तर आयुष्य मंगलकारी होते. येथे गाथेमध्ये सांगितले आहे की हजारो गाथा आणि हजारो पदं नुसती बनून काय फायदा, ज्याने मानवी आयुष्याचे कल्याण होत नसेल तर. कारण अर्थहीन असलेल्या गोष्टी खूप असतात. मानवाच्या गोतावळ्यात सुद्धा शेकडो आणि हजारो माणसे असतात, पण ऐनवेळी एक किंवा दोनच धावून येत असेल तर तीच व्यक्ती आपल्यासाठी महत्त्वाची. मनाला भावणारी, मनाला शांत करणारी गोष्ट मुबलक प्रमाणात कधीच अस्तित्वात नसते. जसं समुद्रकिनारी बसलेले आहोत आणि प्रचंड तहान लागलेली आहे, तेव्हा अख्खा समुद्र असूनही एक थेंब पाणी पिऊ शकत नाही, कारण तहानेच्या दृष्टीने समुद्रावर पाणीसुद्धा निरर्थक ठरते. नेमकं तेव्हा एकच व्यक्ती येते आणि एक ग्लास पाणी देते आणि आपण पाणी पितो. ते जणू अमृत वाटते, अमृत ठरते आणि देणारी व्यक्ती जीवनदाता. अगदी अध्यात्म आणि धम्म जाणण्यासाठी हजारो गाथा वा पद नको आहेत. फक्त एकच पद ज्याने मनुष्याचे आयुष्य बदलले जाते. जसं तथागतांनी सांगितलेलं एकच वाक्य सर्व सार सांगते आहे, ते आहे अत्तदीप भव, अर्थात स्वतःचा दीपक स्वतःच बन. जो स्वतःचा दीपक बनतो तो बाकी जगाला एक मार्ग दाखवण्या एवढा प्रकाश नक्कीच निर्माण करतो. म्हणून तथागतांनी सहस्सवग्ग गाथा क्रमांक दोनमध्ये म्हटले आहे, हजारो गाथा निरर्थक पदांनी बनलेल्यापेक्षा एक अर्थपूर्ण गाथा श्रेष्ठ, जी ऐकून शांती मिळते. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.